आ, या की या विषयावरती चर्चा समिती झाली नाही आजच्या बैठकीत झाली नाही असं मला वाटतंय की ज्या विषयावर आपलं आरक्षणाचा विषय आणि वामरण उपोषण सोडण्याचं ठरलं होतं ते सी एम साहेबाच्या पुन्हा एकदा कानावर टाकतोय मी की उपोषण सोडताना आपल्या वतीनं जे सरकारचे सन्मान्य मंत्री महोदय पाठवण्यात आले होते त्यांच्यासोबत आपले चिवटेसाहेबसुद्धा होते आणि बाकीचे मंत्री महोदय तुम्हाला माहीत आहेत उदय सामंत सर होते त्यानंतर साहेब पण होते आ, सावे साहेब पण होते बरेचसे त्यांचे बच्चू भाऊ होते मुंडे साहेब पण होते पाच सात जणं पाठवले होते त्या आणि आपले जस्टिस स सर पण होते साहेब पण होते समक्ष ज्या गोष्टी ठरल्या होत्या त्याबाबतच मी साहेब तुम्हाला विशेष करून पुन्हा एकदा आठवण करून देतो की काम उपोषण तुमच्या शब्दाचा मान सन्मान राखून आम्ही सोडला आणि मराठा समाजाने त्यावेळेस तुमचा शब्द अंतिम मानला आणि मराठा समाजाने उपोषण मागं घेण्याचं ठरवलं त्यावेळेस तुम्ही चार शब्द घेतले होते की ज्याची नोंद सापडेल त्याचा पूर्ण परिवार परंतु त्या परिवारासह सा सांगताना आपल्याकडे जर बघा कोणी असतील तर साहेब कोणी त्यांच्याकडं पत्र आहे किंवा लिहूनसुद्धा घ्या ज्याची नोंद सापडली त्याच्या पूर्ण परिवाराला द्यायचं आहे असं ठरलेलं आहे अठराशे पाचपासून सांगितलेलं आहे मी अठराशे पाचपासून ते सदुसष्टपर्यंत पर्यंत आणि सदुसष्टपासून पासून दोन हजार तेवीसपर्यंतच्या नोंदी शोधा असं स्पष्टपणानं त्यावेळेस सांगितलेलं होतं त्यावरती फायनल ठरलेलं होतं की हो आपण अशाच नोंदी शोधू म्हणून ज्याची नोंद सापडून त्याच्या सगळ्या परिवाराला एक मुद्दा जस्टिस साहेबाच्या वतीनं घेण्यात आला होता दुसरा मुद्दा त्याचबरोबर घेण्यात आलेला होता की ज्याची नोंद सापडी त्याचे संबंधित नातेवाईक हा शब्द त्यामध्ये घेण्यात आला होता तिसरा शब्द होता ज्याची नोंद सापडली त्याचे सगळे सोयरे म्हणजे सगळे सोयरे याचा अर्थ काय की ज्याच्याशी आपलं सोयरपण होतंय तो परंतु आमच्या शब्दाचा गैरअर्थ केला गेला की के, सगळे सोयरे म्हणजे आईची जात लावली पाहिजे आईची जात असा त्याचा शब्द लावला गेला सगळे सोयरे म्हणजे ज्याचं सोयर पण तिथं होतं आहे किंवा मला एखाद्याकडं मुलगी द्यायची किंवा आमच्या घरात करायची का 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 चा ते सगळे सोयरे ही असलीच पाहिजे त्याची नोंद सापडली त्याला काय प्रॉब्लेम काय काय प्रॉब्लेम नसताना बाकीच्या सगळ्यांचे आहेत बाकीच्या सगळ्यांचे आहेत कोणाचे पुरावे नसतानाही ते आरक्षणामध्ये आहेत आमचे पुरावे असताना महाराज आरक्षणाला माहीत नाही मध्ये नाही आहेत आणि चौथा शब्द होता मागेल त्याला आरक्षण द्यायचं ज्याची नोंद सापडेल त्याला मग तुम्ही जर याच्यातले दोन शब्दच घेतले नाही तर आम्हाला आरक्षण कसं मिळेल शिंदे सर ज्यावेळेस आपलं हा विषय ठरला त्यावेळेस याच्यातला फक्त एक शब्द घेण्यात आला नोंदीवाल्यांचा ज्याला नोंदी मिळाली त्यालाच लाभ दिला गेला ज्यांच्या नोंदी मिळाल्या त्याच्यानंतर हे कक्षसुद्धा साहेब बंद करण्यात आले म्हणजे तुम्हाला पाचवा मुद्दा सांगतो कक्षसुद्धा बंद करण्यात आले तेही घेतले नाहीत हे दोन शब्द तर घेतले नाही सगळे सोयरे घेण्यास काही प्रॉब्लेम नाही याच्याच बरोबर तुम्हाला आणखीन सांगतो की आम्ही त्र्यंबकेश्वर पासून काळाराम मंदिरापर्यंतचे सगळे पुरावे घ्या राजस्थानचे भाड जे होते यांच्याकडे हजारो वर्षापूर्वीच्या नोंदी आहेत मराठ्यांच्या ते घ्या शाळेच्या दाखल्यावरती जे कुणबी म्हणून नोंदी आहेत त्या सुद्धा घ्या त्या पण घेतल्या जात नाही आहेत म्हणजे आमच्या अधिकृत असतानाही तेही घेतले जात नाही आहेत त्याच्यानंतर तेतीस चौतीस तपासा म्हणून सांगितलं होतं तेतीस चौतीस नुसार नमुन्यानुसार एकही तपासणी झालेली नाही एकही कुठंच झालेली नाही संभाज देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आत्ता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका